हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मी स्वाती, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बाजूला इथं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे जरा खाटखुटीचा आवाज येते, ते इग्नोर करा आणि आपल्या व्हिडिओला कंटिन्यू करा. तर आज सकाळचे सगळे कामं आवरून झाली आहेत आणि आता पापड बनवायचे आहेत म्हणून लवकर लवकर कामं आवरलीत. तर पापड रव्याचे बनवणार आहेत, ते कसे बनवणार आहेत ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर तुम्ही असंच व्हिडिओला कनेक्ट राहा. तसं ओढू नको दोन पाय धरून तिला, नको सानू उठ. तर चला बघूया.
तर इथं मी रवा घेतलेला आहे, अर्धा किलोचं पॅकेट आहे हे आणि बारीकच रवा आहे, तरी पण आपल्याला याला मिक्सरमधून काढावं लागणार आहे. तर मित्रांनो, मी ना लग्न झालं तसं ना मी कधीच पापड बनवले नाही. लग्नाच्या आधी मी फक्त बघितलेले आहेत, ते पण गव्हाचे बघितलेले आहेत आणि रव्याचे बघितलेत, पण ते चीक शिजवून बघितलेत, वाफेवरचे मी कधीच बघितले नाही. पण मी फर्स्ट टाईम बनवते आणि तेही पुण्यामध्ये पहिल्यांदाच बनवते. लग्नाला नऊ वर्ष झाली आहेत, तर आता मी बनवते. आतापर्यंत मी फक्त आईच्या इकडूनच पापड आणत गेले, पण यावर्षी म्हटलं आपण स्वतः करून बघूया तर जमतात का. मागच्या वेळ दोन चार दिवसाखाली मी गव्हाचे पापड बनवले होते चीक शिजून, ते मस्त जमले होते मला. तर म्हटलं आता हेही करून बघूया. तर त्याचा काही व्हिडिओ बघ वगैरे बनवला नव्हता, त्यामुळे ते व्हिडिओ काय तुमच्यापर्यंत आलाच नाही आहे. तर इथं मी रवा घेतला आणि रव्यामध्ये पाणी टाकून मिक्सरमध्ये काढून घेतलं. त्याचबरोबर दोन चमचे मी गव्हाचं पीठही टाकलं होतं आणि मस्त असं बॅटर करून घेतलं. त्यानंतर माझ्याकडे काय पातेलं नव्हतं, त्यामुळे मी इथं इडलीचं भांडंच घेतलं आणि त्याच्यामध्ये जे बॅटर बनवलं होतं ते टाकलं आणि थोडेसे जिरे आणि चिली फ्लेक्स आणि थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकून मस्त असं बॅटर बनवून घेतलं होतं. थोडंसं घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी परत त्याच्यात एकदा पाणी टाकलं आणि इकडं एका साईडला कढईमध्ये पाणी ठेवलं ठेवलं पा तापायला आणि कोथिंबीर माझ्याकडे होती, तर मग कोथिंबीर पण मी ह्या बॅटरमध्ये टाकून दिली. आणि त्याचबरोबर ना मी इथं पाण्यामध्ये साडी ठेवली होती धुवून आणि ओलीच साडी आतरायची आहे आपल्याला. तर माझी आई ओल्या साडीवरती पापड टाकायची, त्यामुळे मी पण आता ओल्या साडीवरती पापड टाकणार आहे. त्यासाठी इथं आपलं पाणी पण चांगलं तापलेलं आहे. तर इथं मी दोन छोट्या छोट्या कटोऱ्या घेतल्या होत्या, पिलटं जे असतात आपल्या घरात ते पिलटं घेतले आणि त्याच्यामध्ये असं थोडं थोडं टाकून मस्त असं वाफून घेतलं होतं. <clears throat> सा साईडला माझं किचन ओटा थोडंसं तेलाचे डाग वगैरे जाऊन घाण झालेला आहे, त्यामुळे ते तसं दिसते. खरबड जागा आहे त्यामुळे निघत नाही आहे. तिथं मी कापड लावलं होतं, ते खा घाण झालं, सध्या ते काढून टाकले. थोड्या दिवसांनी कापड आणेन आणि तिथे लावेन, त्यासाठी मला कोणीही घाण कमेंट करू नका प्लीज. तर इथं मस्त असे आपले पापड निघत होते. तर इथं आधीच दोन वेळा मी पापड काढले होते, ते व्हिडिओ शूट झाला नाही, त्यामुळे मी परत व्हिडिओ शूट केला आणि सगळेच असेच पापड एक एक बनवत गेले. <clears throat> हा जर व्हिडिओ माझी आई बघेल ना तेव्हा खूप खुश होणार आहे, कारण मी पहिल्यांदाच पापड बनवली आहे, तेही स्वतः आणि नवीन पद्धतीने. माझ्या आईने पण कधी वाफेवरचे पापड बनवले नाही आणि मी बघितले पण नाही. ही रेसिपी मी फक्त यूट्यूबवरती बघून शिकले आणि खरंच खूप छान शिकले. आणि अशीच पापडी ना, ही ओलीच पापडी ना माझ्या मुलांनी खाऊन बघितली, त्यांना तर खूप आवडली. त्याचबरोबर मी पण खाऊन बघितली होती, खूप टेस्टी झाली होती. सध्या तर खूप छान लागली. आता तळल्यावर उद्या तुम्हाला दाखवते कशी होते. उद्या म्हणजे ह्याच व्हिडिओमध्ये मी ॲड करणार आहे, तर त्या याच्यातच बघू शकता तुम्ही. तर इथं मी सगळे पापड बनवून घेतले होते आणि रूममध्ये थोड्या वेळाने ना ऊन आलं होतं, तर उन्हाला असे आलटीपलटी करून पापड घेतले होते आणि नंतर सहा वाजता ना एका टोपल्यामध्ये काढून घेतले होते, जेणेकरून आम्हाला रात्री झोपायला जागा होईल, कारण छोटी रूम आहे, त्यामुळे आम्हाला पापड जर असे टाकले तर आम्हाला जाग जागा नाही झोपायला पुरणार, त्यामुळे. तर उद्या बघूया आता.
तर आज सकाळी मी उठून बघितलं तर रात्री फॅनच्या वाऱ्याला बऱ्यापैकी सुकले होते पापड. त्यानंतर दुपारी एक दोन वाजता आमच्या दारामध्ये ऊन येतं, थोडंसंच ऊन येतं, तेवढ्याच उन्हामध्ये इथं मी पापड सुकायला ठेवले. जास्त काही जागा नाही आहे, त्यामुळे ना अंथरूण वगैरे टाकून मी काही सुकवू शकत नाही, त्यामुळे मी असं टपामध्ये ठेवलेले आहेत हे पापड. कॅमेरा धरणारा माझा मुलगा आहे, त्यामुळे तो खालीवरी असं मोबाईल करतो. मुलगा लहान असल्यामुळे मी त्याच्याकडून जास्त काही अपेक्षा करू शकत नाही, तरी पण त्याने मोबाईल धरला. तर इथं मी पापड्या तळायला घेऊन जाते.
बस चलो हो गया.
तर इथं मी आधीच कढई ठेवली होती तापत, तर बरे तेल तापलं होतं, तर <clears throat> त्याच कढईमध्ये आधीचं तेल होतं, त्यामुळे मी त्या कढईमध्ये तळायला घेतलं. तर मस्त असे पापड तळ तळत होते आणि खूप मोठी अशी पापड झाली होती. तर बघू शकताय तुम्ही, बऱ्यापैकी फुलली होती, दुप्पट लगे.
तर इथं मस्त अशा आपल्या पापड्या तयार आहेत बनून, खूप मस्त झाल्यात आणि डबल फुगल्यात. बनवल्या होत्या त्यापेक्षा जास्त तळून निघाल्यात, बघा तुम्ही बघू शकताय. तर अशा रव्याच्या पापड तुम्ही पण एकदा नक्की करून बघा आणि कशा आल्यात ते कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.